आहे. आता हा एक भाग झाला. दुसरा भाग काय आहे? जेव्हा शिक्षक ही माहिती गोळा करण्यासाठी गावामध्ये फिरतो, साक्षर किती, निरक्षर किती हे विचारण्यासाठी जेव्हा फिरतो सर्वेक्षणासाठी, तेव्हा विद्यार्थ्याचे आईवडील त्याला बघतात. त्यांना असं वाटतं की शिक्षक तर गावातच फिरून राहिलेला आहे, सकाळी गावात होता, संध्याकाळी गावात होता, दुपारी गावात आहे, पोरांना तर शिकवूनच नाही राहिलेलं आहे. मग त्या आईवडिलांची मानसिकता असं बनते की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक काय शिकवत नाही, नुसते फिरत राहतात. मग याच्या ऐवजी आपण काय करायचं? नाही, आता आपला मुलगा झेडपीच्या शाळेमध्ये शिकवायचं नाही, तर आपला मुलगा कुठे शिकवायचा? कॉन्व्हेंटमध्ये शिकवायचा, प्रायव्हेटच्या शाळेमध्ये शिकवायचं. अशी मानसिकता गव्हर्नमेंट स्वतःहून करत आहे. दुसऱ्या बाजूला जिथं शाळा आहे तिथं ते प्रायव्हेट शाळेला मान्यता देत आहे आणि त्यांना फुल म्हणजे स्वतः स्वातंत्र्य आहे. किती फी लागते तेवढी लोकांकडून घ्या, तुम्ही पालकाकडून घ्या, 50,000 घ्या, 40,000 घ्या, 25,000 घ्या, म्हणजे मन मानेल तेवढी फी तुम्ही पालकांकडून घेऊ शकता.